Malvan. Malvan म्हटलं की आठवतो तो समुद्रकिनारा, निसर्गरम्य ठिकाण आणि मेन म्हणजे मासे. सर्व विविध प्रकारचे लहान मोठे मासे. आज मी हेच मासे बघायला जाते. कुठे? अहो कुठे काय विचारता? मालवणमध्ये मासे बघायचे असतील तर जायचं ते दांडी बीचवर. तर हॅलो गाईस, मी ऋतुजा. चला आज आपण दांडी बीचवरचा माशांचा lilav बघायला जाऊया. हे बघा मासे, बघा सुरमई आणि पापलेट कसे मस्त विकायला लावलेत ते. मी ताईसोबत गेले तर तिला विचारत होते की हे कोणते मासे, आणि ताई मला सर्व प्रकारच्या माशांची नावं सांगत होती. चला पुढे जाऊयात. इथे पण सुरमई, पापलेट, कोळंबी, परत कदाचित तिकडे बांगडे आहेत. या सर्व काकी मासे विकायला बसल्यात. हे बघा खेकडे. खेकडे विकणारे काका कुठेतरी गायब आहेत वाटतं. आणि I think हे काका सुरमई कट करत आहेत. चला बघूया. अरे हो, ही सुरमईच आहे. हे काका किती परफेक्ट पीस कट करत आहेत ना. त्यांची ती मासे कट करायची कला मला खूप भारी वाटली. थोडा वेळ थांबून ते बघत राहिले. काकांनी ते मस्तपैकी कट केले आणि पिशवीत भरून त्यांना दिले. इथल्या माणसांना मासे उत्तमरित्या कट करता येतात, कारण त्यांना ती सवयच आहे. आपल्याला एवढं परफेक्ट नाही हो जमणार. काकांनी पहिल्यांदा एका सुरीने ते कट करून घेतले आणि दुसऱ्या सुरीने ते सेपरेट करत होते. त्यांचे ते पीस अगदी बारीक बारीक आले होते. इथे अजून एक सुरमई दिसते, कदाचित ती सुद्धा कोणीतरी विकत घेतली असावी आणि काका ती सुरमई सुद्धा कट करणार आहेत. ही बघा ती सुरमई. इथे मोठ्या मोठ्या सुरमई मी बघितल्या आणि हे बघा ते परफेक्ट पीस. आता हे काय असं मी ताईला विचारलं तर ती म्हणाली ह्याला म्हणतात माकूळ आणि ही आहे कोळंबी. काका पाण्यातून कोळंबी बाहेर काढत होते. तर चला आता आपण पुढे जाऊया, बघूया नवीन नवीन कोणते मासे आपल्याला बघायला मिळत आहेत. तर हे आहेत बांगडे आणि ह्याच्या साईडला जे दिसतंय त्याला म्हणतात वाघूळ. चला पुढे जाऊयात. इकडे काय आहे आता, इथे सुद्धा माकूळच आहे. हे वाघूळ आणि हे दुसऱ्याला काय म्हणतात मला माहिती नाही. हे आहेत लेपी आणि हे आहेत कोळंबी. परत पुढे हे लेपीचे ट्रे खूपच भरलेले होते, जास्त पीक होतं कदाचित. आणि या काकींनी वाटे घातले होते माशाचे, 100 रुपयाचे वाटे होते ते. आम्ही ते बघितले आणि आम्ही पुढे निघालो. या काकांकडे कोणते मासे आहेत बघूया असं म्हटलं तर ह्यांच्याकडे होत्या सुरमई आणि पापलेट. तर हे काका मला प्रश्न पडला की हे जे पापलेट आहेत ते काळे कसे? तर ते काका सांगत होते हे जे काळे पापलेट आहेत ते खडकात मिळतात, त्यामुळे त्यांचा रंग काळा, पण हे पापलेटच आहेत. हा बघा dandi beach पूर्ण माणसांनी भरलेला. तरी मी गेलेले त्या दिवशी थोडी माणसं कमी होती आणि आपल्याला पोलीस काका जास्त दिसत होते, कारण मी गेलेले त्याच्या दुसऱ्याच दिवशी होता नौदल दिन, तर त्यासाठी पोलिसांचा फौजफाटा खूपच होता.
आणि हा एरिया खूपच क्राऊडेड असतो. चला जरा ओरिजिनल आवाज पण यांचा ऐकूया. इथे हे काका कोळंबीचे वजन करत होते, तर त्यांना हवी होती 4 किलो कोळंबी. तर 1 किलो कोळंबीचा भाव होता 350. तुम्हाला पण मासे बघायचे असतील किंवा जास्त क्वांटिटीमध्ये मासे घ्यायचे असतील तर dandi beach बेस्ट आहे. हा lilav सकाळी व संध्याकाळी चालतो. तर सकाळी त्याचा टायमिंग आहे तो 6 ते 8, 8:30पर्यंत आणि संध्याकाळी 5:30 ते 7, 7:30पर्यंत असतो. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. माझं चॅनल न्यू आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. Thanks for watching.